ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
4 वर्षापासून सामाजिक बांधिलकीतून रक्तदान शिबिराचं आयोजन. इचलकरंजी येथील उकार्डे बंधूंचा उपक्रम. इचलकरंजी येथील वस्त्र उद्योगातील उद्योजक उकार्डे बंधू आपल्या कारखान्याच्या स्थापना दिनानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत असून गेल्या 4 वर्षापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहेत. शिबिरामध्ये रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांना स्वखर्चातून भेटवस्तूही प्रदान करतात व सर्वांसाठी स्नेहभोजनाचंही आयोजन करण्यात येतं. त्यामुळे उकार्डे बंधूंच्या या उपक्रमाबद्दल सर्व स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.
इचलकरंजी येथील खंजिरे इंडस्ट्रियल इस्टेट व कागलमधील मेट्रो हायटेक पार्क मध्ये अंकुश विवेकानंद आणि चंद्रकांत या उकारंडे बंधूंचा उकार्डे टेक्स्टाईल ग्रुप नावाने वस्त्रोद्योग व्यवसाय आहे. सध्या सदरचा व्यवसाय हा त्यांचे पुत्र नवज्योत, प्रणय आणि ऋषिकेश हे सांभाळतात. उकारंडे बंधूंच्या दोन्ही ठिकाणच्या कारखान्यांमध्ये त्यांच्याकडे 60 ते 70हून अधिक कर्मचारी काम करतात. समाजामध्ये अनेक वेळा रुग्णांना शस्त्रक्रिया करतेवेळी अथवा इतर कारणाने रक्ताची आवश्यकता असते. अशावेळी रक्ताची उपलब्धता सहजपणे होत नाही. अनेक रक्तपेढ्यांमध्ये रक्ताची कमतरता आहे. याचं भान राखून गेल्या 4 वर्षापासून उकारंडे बंधूंच्या मेट्रो हायटेक पार्क येथील कारखान्याच्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. बुधवारी मेट्रो हायटेक पार्क येथील कारखान्याचा वर्धापन दिन होता. त्यानिमित्त इचलकरंजी येथील आधार ब्लड बँकेच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. सदर रक्तदान शिबिरात 150हून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केलं. जमा झालेल्या रक्ताच्या बाटल्या या आधार रक्तपेढीच्या सतीश मेटे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. सदरचा उपक्रम पार पडण्यासाठी उकारंडे टेक्स्टाईल ग्रुपचे मॅनेजर राम नारायण चोयल यांच्यासह कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून प्रवीण पवार.